बाजूला बॅक साईडला पकडा, तुम्ही त्यांच्या हाताला पकडा. चला चालू करा.
गणपती बाप्पा.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित स्वरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. केशी नेत्र सागर मंथन पै केले, ज्या माती अमृत हळहळती सगळे, तेचा सुवर्ण प्राशन केले, नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. संसारी अनाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझेसी नाही, चारी शमले परंतु न बोले काही, साई विवाद करिता पडले प्रवाही, ते तू कपता लागे पावस काही. जय देव. आशा अंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा, नरहर संजीवन झाला पदपंकज लेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
माझे माऊली ये, ओ विठ्ठले माझे माऊली ये. निद्रावरी कर, निद्रावरी कर ठेवली वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप आली. पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. पिवळा पितांबर तैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर तैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. विठोबाचे दास आम्हा नित्य दिवाळी, विठोबाचे दास आम्हा नित्य दिवाळी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये ओ विठ्ठले. सेवती साधू संत, मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. झोपले ज्ञान जगी, चितने नाती कोणी, अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा. कनकलतेच्या सेवती साधू संत, मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अवधूत रचिले, आरती तुकारामा.
स्वामी
सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती मस्तक ठेविले आरती तुकारामा.
वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळन मने.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव
विद्या द्रविणं तमेव, तमेव देव देव.
कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे मोरया.
मंगलमूर्ती मोरया. पसायदान येतं कोणाला? बोला.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळावी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू कालकोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. गणपती बाप्पा मोरया.
आरती घे.
आरती. देवाला शिकव.
हा, दुकान आहे मग. आरती त्याच्यामुळे तुला दाखवते.
पाय दुखायचं खाली कसं काय? ठेवला.
हो, दादा जा. काव्या, बसू दे काका.
झोप आली त्याला. उभा राहून झोपत होता तो.
असं वरती, असं वरती, हा, असं.
तिकडे बघ मामी.
पाया पड ना, पाया पड. दीदी करते तसं कर ना. हे बघ दीदी ना.
पड पाय आता.
नुसतं लाव.
आता आम्ही दोघी.
करा दोघी जणी. बायकांना केलं.
मी सिद्धेशला कॉल करू का?
हा.
का वरती बनवलं जातं सिद्धेशला?
बोलव.
हां.
तू उचलतो का कॉल? उचल. जायचं ना आपण बोलवायला. तू झोपलेला वगैरे असतो ना.
पुढे वरती वरती आहे.
हा, तू उचलत नाही कधी कॉल, तू बिझी असतो.
तरी तरी बघा तरी फोन एकदा करून.
या या. अहो, तुम्हाला बोलायलाच येणार होत्या सगळ्यांना.
दीदी, हे काय? ए, ते काय करू नको.
झोपला आहे.
हम्म.
अरे नाही कुठे?
ते काढू सगळं.
पळल पळल पळल.
ते वरती ठेवून टाका. लांब करा, लांब पुढं करून टाका.
मस्त आपले साधे साधे आहे ना
हम्म?
पुढं करून ठेवा.
आपल्यासारखे
हात लावा.
मला 200 रुपये मिळाले.
साधे आपल्या. आम्हाला तर दम. मला वाटलं ह्या रूम मधलं.
हा.
नाही नाही,
नाही नाही.
होय.
वरच ना.
नाही.
केक आहे का ती? नाही.
आम्ही कामोठ्याच आहे.
होय.
बघा दोन दोन केक.
ह्यांची जाव आहे का मग?
नाही, माझे मिस्टर यांच्याबरोबर ऑफिसमध्ये.
हा, होय.
पाया पडायला आपण जोडूया.
सानिका यांच्याबरोबर.
आवाज दिला की.
2 वर्ष झाले लोकांना.
एक पीस काढ.
होय. हाय हाय कर. बस ना, बस ना तू.
हाय हाय.
त्याचं नाव विचार ना. नाव काय आहे तुझं?
सार्थक आलाव.
काय?
हातात तुवाली आलाव.
सार्थक शिवाजी.
आलाव आलाव.
हो.
कुठे आलाय तू? कुठे आलाय तू?
घरी.
तुमच्या न्यू होममध्ये, नवीन घरी आलाय ना? पूजा झाली? मम्मा पप्पांनी पूजा केली? केली? तू प्रसाद खाल्ला? खाल्ला? टिक्की लावली दीदीने, आरती पण केली ना? केली? आता घरी जाणार का? का इथेच राहणार? तू कुठे जाणार आता? घरी जाणार की इथेच राहणार? जुन्या घरी जाणार की इथे नव्या घरी राहणार? बोल ना.
दोन झाली.
जुन्या घरी जाणार का? इथे नाही आवडत नवीन घरी? नको. तिकडे कपडे आहेत का तुझी? फ्रेंड्स आहेत का? सगळे आहेत म्हणून तिकडे जाणार. मग इथे कधी येणार नवीन घरी राहायला? कधी येणार?
याती.
आ?
याती नाही.
येणार नंतर येणार. ओके, चला बाय करा.